Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. सोलापुरात मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणादरम्यान धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सोलापुरात महापालिकेच्या वतीने नेमण्यात आलेल्या प्रगणकाने आपल्या जागी चक्क खाजगी व्यक्तीची नियुक्ती करून सर्वेक्षण करून घेत असल्याचे समोर आले आहे. दरम्यान या सर्व प्रकरणाचा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी भांडाफोड केला आहे. विशेष म्हणजे महापालिकेच्या संबंधित कर्मचारी यांनी देखील आपल्या जागी खाजगी व्यक्तींना सर्वेक्षणासाठी पाठवल्याने मान्य केले आहे. त्यामुळे आता हे सर्वेक्षण संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे. मराठा आरक्षणाबाबतच सरकारने काढलेल्या आदेशानंतर मनोज जरांगे विरुद्ध ओबीसी नेते असा वाद आता टोकाला पोहोचला आहे. अशातच आता मनोज जरांगे यांनी ओबीसी आरक्षणाच्या विरोधातच न्यायालयात याचिका दाखल करून ओबीसी आरक्षण रद्द करण्याचा इशारा दिला आहे. छगन भुजबळ यांच्याकडून मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या आदेशाला होणाऱ्या विरोधाला पाहता मनोज जरांगे यांनी हा इशारा दिला आहे. मनोज जरांगेच्या इशाऱ्यानंतर ओबीसीमध्ये खळबळ उडाली आहे. जन्मदात्या बापाने आपल्या 14 वर्षीय मुलाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. विजय शिद्राम बट्टू असं मुलाचं हत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. 13 जानेवारी रोजी विशाल विजय बट्टू हा सकाळपासून घरी आला नसल्याची तक्रार आई वडील आणि नातेवाईकांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दिली होती. त्याच दिवशी रात्री 11च्या सुमारास सोलापुरातल्या तुळजापूर नाका परिसरात एक मुलगा बेशुद्ध अवस्थेत सापडल्यानं पोलिसांना आढळून आला आहे. टाटा वीज कंपनीने एप्रिलनंतर दरवाढ करण्याचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाला सादर केला आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास छोट्या घरगुती ग्राहकांना जास्त भार सहन करावा लागणार आहे. 2022 आणि 23 आणि 2023 आणि 24 या आर्थिक वर्षासाठी आयोगाने मंजूर केलेले दर आणि प्रत्यक्षात मिळालेले महसूल याचा आधार घेत तूट भरून काढण्यासाठी टाटा कंपनीने हा प्रस्ताव दिला आहे. काँग्रेसचे कसबा पेठेचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्याविरुद्ध शासकीय कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करणे आणि सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुण्यातील गोखले नगर भागातील पाण्याच्या टाकीचे उद्घाटन करण्यावरून काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण झाला होता. त्यावेळी काँग्रेस नगरसेवकांना उद्घाटनाला न बोलावता फक्त भाजपच्या नगरसेवकांना बोलावल्याने धंगेकर आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यात वाद झाला होता. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
काल ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. यात 3 ठराव मंजूर करण्यात आले. पुन्हा ओबीसी नेत्यांची बैठक होणार असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. तसेच मी एकटा नाही, माझ्यासोबत करोडो ओबीसी समाज बांधव आहेत, असे वक्तव्य त्यांनी मुंबई येथील पत्रकारांशी संवाद साधताना केले आहे. कल्याण पूर्वेतील आडिवली नेताजी नगर परिसरात एका विहिरीत एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. दगड बांधून या व्यक्तीचा मृतदेह विहिरीत फेकला गेला होता. व्यक्तीची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. मनपाडा पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. चंद्रप्रकाश याची पत्नी रीता आणि तिच्या प्रियकर सुमित विश्वकर्मा यांनी 2 अल्पवयीन मुलींच्या सोबत प्लॅन करून ही हत्या केल्याची कबुली दिली आहे. रीता लोहंशी आणि सुमित विश्वकर्मा या दोघांमध्ये लग्नापूर्वीच प्रेमसंबंध होते, त्यामुळे दोघांनी ही हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे, तर अल्पवयीन मुलींची रवानगी बालसुधार गृहात केली आहे. पुढील तपास सुरू आहे. विजय वडेट्टीवार यांनी बोलावलेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत डॉक्टर बबनराव तायवडे यांना निमंत्रण नाही. राष्ट्रीय ओबीसी महासंघाला निमंत्रण नसताना कसे जावे, असा सवाल राष्ट्रवादी ओबीसी महासंघाचे अध्यक्ष तायवडे यांनी केला आहे. त्यामुळे वडेट्टीवार यांनी बोलावलेल्या बैठकीत डॉक्टर तायवडे जाणार नाहीत. मंडळ आयोगाविरोधात न्यायालयात जाण्याची हास्यास्पद भाष्य करू नये, असेही त्यावेळी ते म्हणाले. सोलापुराच्या वैगारमधील अनुसूचित आश्रमशाळा सोलापूरचे सर्व नियमित शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचारी हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. खानदेश कन्या शैक्षणिक सेवा सोसायटीच्या माध्यमातून संचालक अशोक पवार हे बेकायदेशीर भरती करत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा प्रशासनाने याची दखल घेत संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी हे कर्मचारी करत आहेत. मागील 70 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न मनोज जरांगे यांनी सोडवला असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता थेट ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळाला असल्याचं देखील बोलले जात आहे. असे असताना आता धनगर आणि मुस्लिम आरक्षणाचा देखील प्रश्न मार्गी लावणार असल्याचं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलं आहे. एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणे मार्गी लागल्यावर धनगर आणि मुस्लिमांना आरक्षण कसे मिळत नाही हे पाहतोच, असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.